अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, शनिवारी 14 जून रोजी आली आहे संकष्टी चतुर्थी. बघा, प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत हे प्रत्येक घरामध्ये पाळलं जातं. जून महिन्यात येणाऱ्या या चतुर्थी तिथीला कृष्ण पिंगाल संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी 3 शुभ योग तयार होत आहेत. या दिवशी गणपती बाप्पांचे भक्त उपवास करतात आणि त्यांची उपासना करत असतात. तर शनिवारी संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी प्रत्येक आईने कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी अतिशय प्रभावी असा हा हिरव्या मुगाच्या दाण्याचा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, दुःख, विघ्न, चिडचिडपणा, अडचणी, दारिद्र्य, संकटे दूर होतील. मुलांना सोन्याचे दिवस सुरू होतील. अभ्यासात त्यांची प्रगती होईल आणि नोकरीमध्ये खूप यश त्यांना प्राप्त होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपतये नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या मुलांवरती, कुटुंबांवरती भरभरून कृपा होईल. पंचांगानुसार संकष्टी चतुर्थीची सुरुवात ही शनिवारी 14 जून रोजी दुपारी 3:46 होणार आहे. तसेच या तिथीची समाप्ती ही रविवारी 15 जून रोजी दुपारी 3:51 होईल. उदयतिथीनुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत हे शनिवारी 14 जून रोजी पाळले जाणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी 3 शुभ योग तयार होत आहेत. त्यामुळे पहिला जो योग असणार आहे तो म्हणजे इंद्रयोग, त्यानंतर सर्वार्थ सिद्धी योग आणि त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होत आहे. अतिशय प्रभावी असे हे जे 3 योग आहेत, तर या 3 योगांमध्ये आपल्याला आपल्या मुलांसाठी हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय हा रात्री 10:07 होईल. यावेळी चंद्राची भक्तिभावाने पूजा करून त्याला कच्चे दूध, पांढरे फूल, अखंड तांदूळ आणि पाणी घालून असं जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर उपवास सोडावा. संकष्टी चतुर्थीला सकाळी लवकर उठून सर्व आवरून स्वच्छ कपडे परिधान करून त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करावी. गणपतीला अभिषेक करावा. नंतर गणपतीला तुम्हाला अर्पण करण्यासाठी गंध, फुलं, अक्षदा ह्या सर्व वस्तू आपल्याकडे असायलाच हव्या. ओम गण गणपतये नमः किंवा ओम भालचंद्राय नमः किंवा ओम गणनाथाय गजाननाय लंबोदराय परशुहस्ताय मेघनाथाय दुर्गापुत्राय मम कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा. तुम्ही हाही मंत्र म्हणू शकता किंवा ओम भालचंद्राय नमः किंवा ओम गम गणपतये नमः हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. गणपती बाप्पाला दुर्वा, लाल फूल, चंदन, हळद, कुंकू, अक्षदा, त्याचप्रमाणे तुम्हाला दुर्वा अर्पण करायच्या आहेत. मोदक, तीळ, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला इत्यादी वस्तू अर्पण करायच्या आहेत. पूजा झाल्यानंतर आरती देखील तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतर नैवेद्य अर्पण करायचं आहे. संकष्टी चतुर्थीला उपवास केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात, तसेच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात. या दिवशी गणपती बाप्पाला ज्या वस्तू प्रिय आहेत त्या जर आपण अर्पण केल्या तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व त्रास जे आहेत तर ते सुद्धा नष्ट होत असतात. तर आता हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांसाठी कशासाठी करायचा आहे ते आपण सर्वात प्रथम बघणार आहोत. हिरवे मूग जे असतात ना तर ते बुध ग्रहाचे कारक आहेत आणि बुध ग्रहाचे जे स्वामी आहेत तर ते श्री गणेश आहेत. त्यामुळे जर आपण श्री गणेशाला हिरवे मूग अर्पण केले तर आपल्या मुलांच्या जीवनातील जे काही ग्रहदोष आहेत, वास्तुदोष आहेत, कुंडलीतील दोष आहेत किंवा इतर काही दोष त्यांच्या जीवनामध्ये तयार होत आहेत तर ते सर्व दूर होतात आणि बुध ग्रह हा मजबूत होतो. बुध ग्रह हा ज्ञान, बुद्धी आणि पैशाचा कारक असतो. जर आपल्याकडे ज्ञान असेल तर आपोआपच आपल्याकडे सर्व गोष्टी ह्या येत असतात. त्यामुळे बुध ग्रह हा मुलांचा स्ट्रॉंग असणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमचे मुलं बघा खूप अभ्यास करत आहेत पण तरी त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही आहे परीक्षेमध्ये किंवा मग त्यांनी अभ्यास केलेला असेल तर ते परीक्षेसाठी जातात आणि सर्व काही विसरून जात असतात. नोकरीसाठी खूप प्रयत्न करतात पण मनाजोगती नोकरी मिळत नाही, पगार वाढ होत नसेल किंवा मुलांची चिडचिड होत असेल, मुलांना नजर लागलेली असेल. ज्यावेळेस मुलांना घरातले किंवा बाहेरच्यांची नजर लागते त्यावेळेस काय होतं तर मुलांमध्ये हट्टीपणा, तापटपणा, चिडचिडपणा आपल्याला जास्त प्रमाणात आढळून येत असतो. मुलांमध्ये आपल्याला सहनशीलता कमी झालेली आहे या पद्धतीच्या गोष्टी आपल्याला जाणवतात. त्याचमुळे आपल्याला मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, दारिद्र्य, दोष दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आता घरामध्ये जर सूतक असेल, पिरियड्स असेल तर हा उपाय जो आहे तो तुम्हाला करता येणार नाही. तुम्हाला करायचाच असेल तर तो नंतर एखाद्या चतुर्थीला, महिन्यातील कोणत्याही चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकतात, काहीच अडचण नाही.
आता काय करायचं आहे तुम्हाला या उपायासाठी? हिरवे मूग जे आहेत तर ते लागणार आहेत. आता येथे मुगाची डाळ घ्यायची का? नाही, अख्खे सकट हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत हे लक्षात ठेवा. त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या आजूबाजूला, तुमच्या घराच्या आजूबाजूला जेथे कुठे श्री गणेशाचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जाऊनच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण घरच्यापेक्षा मंदिरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह असते आणि त्या वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला त्या ठिकाणी तर त्याचे लवकर ताबडतोब आपल्याला रिझल्ट हे बघायला मिळत असतात. घरून जात असताना तुम्हाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर मोदकसुद्धा तुम्ही घेऊ शकता. बघा, 108 तुम्हाला हिरवे मुगाचे दाणे जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. हिरवे मूग घेत असताना कुठेही तुटलेले फुटलेले असे अजिबात नको. अखंड हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर दुर्वा घ्यायची आहे आणि एखादा दिवा तुम्हाला तुपाचा दिवा वगैरे घ्यायचा आहे पूजेच्या थालीमध्ये. हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला श्री गणेशाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सर्वप्रथम गणेशाला चंदन, हळद, कुंकू, अक्षदा, दुर्वा, लाल फूल अर्पण करायचा आहे. धूप, दीप आणि तुपाचा दिवा तेथे पंथीमध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा हिरव्या मुगाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तेथे बाहेर कुठेतरी बसायला जागा असेल, तेथे व्यवस्थित जागा असेल तेथे बसून तुम्ही हा उपाय करा. तर सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मुलासंबंधित, मुलीसंबंधित जी काही अडचण आहे, जी काही समस्या आहे ती सांगायची आहे आपल्या गणपती बाप्पांना, श्री गणेशाला. आणि हिरवे मूग तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. पहिला दाणा हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम ग्लोम गम गणपतये नमः, पुन्हा एकदा सांगते, ओम ग्लोम गम गणपतये नमः हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. आता मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे, तो बघून तुम्ही म्हणू शकता किंवा एखाद्या पेपरवरती सुद्धा तुम्ही लिहून घेऊ शकता. आता त्यानंतर परत दुसरा दाणा हा हातामध्ये घ्यायचा, परत हाच मंत्र म्हणायचा आणि तो जो दाणा आहे तर तो दुसऱ्या रिकाम्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. असे तुम्हाला 108 मुगाच्या दाण्यांवर सेवा करायची आहे. आता हे 108 मुगाचे दाणे अभिमंत्रित झाले की त्यानंतर तुम्हाला ते उचलायचे आणि श्री गणेशाजवळ जायचे आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक वेळेस हे मुगाचे दाणे हातामध्ये घेऊन गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. नंतर हे दाणे तुम्हाला श्री गणेशाच्या चरणाशी अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि त्यानंतर नमस्कार करून तुमच्या जीवनातील, तुमच्या मुलांच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत तर त्या सांगून तुम्हाला घरी यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, याचा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल की मुलांच्या जीवनातील सर्व दोष दूर होतील आणि मुलांचे सोन्याचे दिवस सुरू होतील. अभ्यासात, नोकरीत प्रगती होऊन यश प्राप्त होईल. असा हा प्रभावी उपाय आहे. करून बघा, नक्की फायदा होईल. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते.
आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.